सन्मान करावा. नंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा लातूर विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक आदरणीय डॉक्टर श्याम तडके सर यांचं स्वागत करण्यासाठी लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तथा श्री वामन अंकुश सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले लातूर जिल्हा माहिती कार्यालयाचे जिल्हा माहिती अधिकारी सन्माननीय तानाजी घोलप सर यांचा सत्कार करण्यासाठी लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष सन्माननीय राजकुमार घोडापे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. शाल, श्रीफळ, सॉरी, शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक.
असं कसं?
धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या या महाविद्यालयाच्या उपप्राचार्या डॉक्टर अंजली जोशी मॅडम, जर महिला प्रतिनिधी नाही आहे तरी पण काही हरकत नसेल मॅडमची तर मी अमोल भैया गाये यांना विनंती करतो, शहराध्यक्ष
नाही नाही, काय अडचण नाही.
हातात द्यायचं.
लातूर यांनी मॅडमचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान सत्कार करावा.
धन्यवाद मॅडम. यानंतर या महाविद्यालयातील संगीत विशारद शाहीर संदीपान जगदाळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी राम रोडगे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. यानंतर लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रविकांत सूर्यवंशी सर यांचं स्वागत मी श्री देवशेट्टवार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. त्यानंतर लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे संस्थापक सचिव सन्माननीय दत्तात्रय परळकर सर यांचं स्वागत मी संतोष सोनवणे यांना करतो की त्यांनी त्यांचा सन्मान या ठिकाणी शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन करावा.
पुस्तकाची प्रतिक्रिया द्या.
त्यांचंच पुस्तक आहे.
पुस्तकाची प्रतिक्रिया द्या. त्याच्या पुस्तकाकडे जाताना
याबद्दल मला म्हणू
हो, वाचून त्यांनीच तयार केले ना, म्हणून त्यांना म्हणून तुम्ही वाचून आम्हाला प्रतिक्रिया द्या. सुंदर अंक काढले.
धन्यवाद सर. यानंतर लातूर जिल्हाध्यक्ष संजय राजूर सर यांचा सन्मान श्री वीरभद्र तरगुडे यांनी करावा असं त्यांना विनंती. या. या.
धन्यवाद सर. या ठिकाणी या छोटेखानी सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व पत्रकार बांधवाचं, सर्व माध्यमांच्या सर्व पत्रकार बांधवाचे या ठिकाणी परत एकदा मी सहर्ष स्वागत करतो. सर्वांना या दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. साधारणतः आजच 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पत्रक मराठीमधलं सुरू झालं आणि आज तागायत आपण वेगवेगळ्या असंख्य असे दैनिक असेल, साप्ताहिक असेल, पाक्षिक असेल, मासिक असेल, त्रिमासिक असेल माध्यमातून आज परंपरा चालू आलेली आहे. त्यानिमित्त परत एकदा मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे सचिव सन्माननीय दत्तात्रय परळकर सर यांना विनंती करतो की या कार्यक्रमाचे छोटे काही आपण प्रास्ताविक करावं.
नाही नाही, चांगलं.
सर्वप्रथम मी बाळशास्त्री जांभेकर यांना वंदन करतो आणि सर्व पत्रकार बांधवांना आजच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर नागरगोजे सर, उद्घाटक म्हणून डॉक्टर श्याम करके सर, प्रमुख पाहुणेमध्ये आपले जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप सर, विशेषमध्ये जोशी मॅडम आणि आपले शाहीर डॉक्टर संदीपान जगदाळे सर, आमच्या पत्रकार संघाचे अध्यक्ष रविकिरण सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष संजयजी राजोळे, जिल्हा कार्याध्यक्ष गंगाधर निगोळे, आमचे उपाध्यक्ष वामन अंकुश आणि कोषाध्यक्ष राजकुमार बुराटे आणि सर्व पत्रकार बांधवांनो, आज आपण 6 जानेवारी हा दर्पण दिन म्हणून साजरा करतो आणि बऱ्याच वर्षापासून आपण वेगवेगळे उपक्रम यामध्ये राबवलेले आहेत. प्रमुख पाहुण्यांना मी सांगू इच्छितो की आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा सर्वरोग निदान शिबिर असेल, नेत्ररोग शिबिर असेल, हे असे काही उपक्रम राबवलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस आपण एका संस्थेला सोबत घेऊन हा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. गतवर्षी महात्मा बसवेश्वर महाविद्यालयात केला, यावर्षी आपण दयानंद महाविद्यालयात करतोय, पुढच्या वर्षी आणखी कुठे करूया. तर मला हे या निमित्ताने हे सुचवायचं आहे की पत्रकार बांधवांचा हा सन्मान झाला पाहिजे. त्यांच्या पाठीवर थाप दिली तर ते तेवढ्याच वेगाने आणि चांगल्या क्रियाशीलतेने काम करतील. तर आज आपण या निमित्ताने एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी दयानंद महाविद्यालयाचे, दयानंद शिक्षण संस्थेचे मी आभार मानतोय की त्यांनी आपल्याला हे सगळं सेटअप उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि तसेच आपले पाहुणे मंडळीसुद्धा आपल्याला लाभलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला बोलणार आहेत सगळेजण. तर मी थोडक्यात एक आपल्या पत्रकार संघाची पार्श्वभूमी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. 2018ला आपली या संस्थेची स्थापना झालेली आहे. संस्थापक अध्यक्ष म्हणून आमचे रविकिरण सूर्यवंशी आहेत. 2018 पासून आपण सातत्यानं पत्रकारांच्या प्रश्नासाठी काम करत आहोत. आम्ही मुंबईला आदिती तटकरे या जे राज्यमंत्री होत्या तत्कालीन, आपल्या विभागाच्या राज्यमंत्री होत्या माहिती व जनसंपर्कच्या, त्यावेळेस आम्ही त्यांना पत्र दिलं होतं की आपल्या ST महामंडळाच्या सुविधा असतील, पत्रकार गृहनिर्माणाचे विषय असतील, अशा बरेच विषय आम्ही त्याच्यामध्ये रेखांकित करून आम्ही ते पत्र दिलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एका विषयासाठी यश आलं होतं की त्यांनी सांगितलं होतं की बाबा आपण जो ह्याचा ST महामंडळाचा कोटा आहे तो आपण वाढवूया आणि जास्तीत जास्त बसेसमध्ये आपल्याला कसं उपलब्ध करून देता येईल ते पाहूया. या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छाही देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. निश्चितच आपण आपला या साप्ताहिक पत्रकार संघाचा इतिहास गर्वासोबत सांगितला. निश्चितच आपण या माध्यमातून सर्व पत्रकारांना निश्चितच बळ देणार आहात. त्यामुळं या ठिकाणी आपलं या ठिकाणी आभार. त्यानंतर मी जगदाळे सरांना विनंती करतो की तुम्हाला गडबड आहे का? ठीक आहे सर, पुन्हा तुमची घेऊया सरांना. थोडंसं प्रोटोकॉल मोडूया, थोडंसं सरांना थोडंसं घाई आहे, थोडंसं नियोजन, थोडंसं कार्यक्रम आहे, त्यामुळे जिल्हा माहिती अधिकारी सन्माननीय घोलप सर यांना विनंती करतो की आपण सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकार बांधवांना शुभेच्छा द्याव्यात.
सर्वप्रथम आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन. आज आपल्या सर्वांसाठी, म्हणजे आम्हीही त्यामध्ये आहोत, पत्रकारच आहोत आम्ही पण, शासकीय पत्रकार, तुम्ही त्या बाजूला आहात, आम्ही या बाजूला आहात. आपल्या सर्वांसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मराठी पत्रकारितेला सुरुवात खऱ्या अर्थानं म्हणजे आजचा ह्या त्यानिमित्तानंच आपण हा दिवस साजरा करतोय. पत्रकारिता या विषयावर आता मी जास्त काही बोलणं उचित नाही, कारण इथं जे उपस्थित आहेत नाईक साहेब आहेत, इतरही काही जण आहेत की त्यांची म्हणजे अनुभव हा खूप दांडगा अनुभव आहे या क्षेत्रातला आणि आपण सर्वच जण या क्षेत्रात चांगल्या प्रकारे कार्यरत असल्यामुळं पत्रकारिता काय आणि काय याच्यावर मार्गदर्शन करणं किंवा त्याच्यावर बोलणं मला उचित वाटत नाही. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा द्याव्यात आणि हा जो सोहळा आहे म्हणजे आपलं जे काम आहे पत्रकार म्हणून आपण जे काम करत असताना कोणीतरी पाठीवर कौतुकाची थाप मारावी, त्यातून आपल्याला अधिक क्रियाशीलपणे किंवा अधिक चांगल्यापणे काम करण्याची प्रेरणा मिळावी, या निमित्तानं हा जो कार्यक्रम होता या खरोखर कौतुकास्पद आहे. साप्ताहिक पत्रकार म्हणजे त्या तुलनेनं समाजाला जरी बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असला, दैनिक साप्ताहिक असा भेदभाव, पण पत्रकार हा पत्रकारच आहे शेवटी, साप्ताहिक असो, दैनिक असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सोशल मीडिया असो. आणि इथं उपस्थित असलेल्यापैकी बरेच जण हे ग्रामीण भागातील आहेत, म्हणजे ग्रामीण भागात राहून साप्ताहिक चालवणारे लोक आहेत, त्यांना मी बरेच जणांना ओळखतो. आपल्याकडे तीच तीच पद्धत किंवा एकाच चाकोरीबद्धपणे पत्रकारिता न करता साप्ताहिकासोबत आधुनिक मीडियाचा पण वापर करून अनेक जण आपले यूट्यूब चॅनल चालवत आहेत. या माध्यमातून फास्टली म्हणजे साप्ताहिक जरी 7 दिवसांना प्रसिद्ध होत असलं तरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून तत्काळ माहिती पोहोचवण्याचं कामही आपल्यापैकी बरेच जण करत आहेत. काही जणांचं आता जसं पळकरजींचं साप्ताहिक आहे, आर्थिक साक्षरतेला त्यांनी पूर्णपणे विशेषांक त्यांचे आर्थिक साक्षरता आहे आणि इतरही रेग्युलर ह्याच्यामध्ये पण ते आर्थिक साक्षरतेला महत्त्व देतात. तसं तुमचे जिल्हाध्यक्षांचं आरोग्यविषयक मजकुराला जास्त प्राधान्य असतं. असे हे नवनवीन उपक्रम जर आपण राबवले म्हणजे कसं आहे, बातमी ही आजकाल लोकांना पटकन मिळते, एका क्लिकवर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लगेच समजते ही बातमी. पण बातमी मागची बातमी असेल किंवा विश्लेषणात्मक आणि नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न जर आपण करत राहिलो तर साप्ताहिक असूनही लोकांची म्हणजे अशी ती किंवा हे शिळं झालं आहे किंवा आता हे वाचायचं ह्यात काय सगळं माहिती आहे असं होणार नाही. त्यामुळे मी आपल्याला या दृष्टीनं आपण प्रयत्न करावेत साप्ताहिक पत्रकार बांधवांनी की वेगळं काहीतरी देण्याचं. आता कसं झालेलं आहे, कुठलीही बाब घेतली ज्या जुन्या गोष्टी होत्या त्या आता नवीन फॅशन म्हणून समोर येत आहेत. त्यामुळं आजच्या पिढीला बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जे कालबाह्य झालेल्या आहेत आणि आता ते नव्यानं पुढे येताना वाटतं की अरे हे किती चांगलं आहे. कुठलीही असेल म्हणजे खाद्यपदार्थ असतील, आपले परंपरेतले पोशाख असतील किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जे लोप पावत चालले आहेत, आता ग्रामीण भागात आहेत पण शहरी भागातल्या लोकांना त्याची ओळख नाही. अशा गोष्टी जर आपण समोर आणायचा प्रयत्न झाला आपल्या माध्यमातून वेगळे वेगळे विषय निवडून, कोण सांस्कृतिक असतील किंवा शेतीविषयक ज्या जुन्या जैविक शेतीच्या गोष्टी होत्या, पारंपरिक शेतीच्या गोष्टी, असे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नव्या पिढीला स्पर्धा परीक्षेकडे जास्त कल आहे नव्या पिढीचा, पण अशा विषयाला पण वाहिलेले जर काही साप्ताहिक आपल्यामध्ये तयार झाले, जे नोकरी संदर्भ वगैरे असे आपण नावं ऐकले असतील, तिथं लोक म्हणजे अशी वाट पाहतात आता नवीन अंक कधी येणार आहे वगैरे. आणि यासोबतच आपण पारंपरिक पद्धतीने पत्रकारिता करीत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही आपल्या पत्रकारितेमध्ये करावा असं मी आपल्याला विनंती करेन. जसं आता AI हे नवीन तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, या माध्यमातून अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कुठल्याही विषयाची मांडणी करणं, म्हणजे ते लेखन स्वरूपात असेल किंवा ती पेजिनेशन स्वरूपात असेल, ते आता शक्य झालेलं आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या ग्रामीण भागातही बसून कुठल्याही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून करून आपल्या अंकाला चांगला गेटअप देणं असेल किंवा त्याचे सुशोभीकरण, पेजिनेशन चांगलं करणं हे तुम्हाला करता येणं शक्य आहे. आणि AIच्या माध्यमातून तुम्ही फक्त कमांड दिल्या, एखादा कार्यक्रम झालेला आहे, या कार्यक्रमाला हे हे लोक उपस्थित होते, या विषयावर कार्यक्रम होता, ते असं म्हणाले, कच्चं जरी तुम्ही त्याला पुरवलं तरी ते बातमी किंवा लेख असा ड्राफ्ट करून ते आपल्याला देतात मजकूर AIच्या माध्यमातून. असे टूल्स बरेच विकसित झालेले आहेत. काही मराठी वृत्तपत्रांनी पण गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये या टूल्सचा वापर करून विशेषांक काढलेले आहेत. तर आपण साप्ताहिक वृत्तपत्रांमध्येही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा. आता सगळ्यांनाच माहिती आहे की बदलत्या काळात प्रिंट मीडियाची म्हणजे चालवणं, साप्ताहिक चालवणं ही खूप मोठी जिकरीची बाब बनलेली आहे. तरीही आपण सर्वजण म्हणजे प्रयत्न करत आहात, चांगलं काम आहे आपलं सर्वांचं साप्ताहिक चालवण्याच्या अनुषंगानं, त्याबद्दल मी आपल्याला या अनुषंगाने शुभेच्छा देतो. आणि यापुढेही नवीन नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन नवीन संकल्पनाचा वापर करून आपण आपली वेगळी ओळख साप्ताहिकाची निर्माण कराल असं मला वाटतंय. एवढंच मी या निमित्ताने बोलू शकतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. आमच्या या पत्रकार बांधवांना आपण निश्चितच या प्रसंगी शुभेच्छा दिलात, त्याबद्दल आपले आभार. जसं आपण म्हणलात, यायचा जमाना आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्याकडे अवगत होत आहे, पण जो पत्रकारांच्या जीवन पत्रकाराच्या माध्यमातून जो जीवनपणा बातमीमध्ये येतो तो निश्चितच यायच्या, कारण तो भावना शून्य आहे, तंत्रज्ञान हे भावना शून्य आहे. त्यामुळे पत्रकारांमध्ये ज्या भावना आहेत, ज्या बातम्यातून ज्या भावना प्रकट किंवा व्यक्त होतात त्याला तोड नाही, किंवा मला असं वाटतं त्याला पर्याय निश्चितच नसेल, ते ऑप्शन असेल किंवा त्या आपल्या या पत्रकारितेला जोड असेल, पण पर्याय निश्चितच नाही. धन्यवाद सर. यानंतर सर्व थोडीशी गडबड असल्यामुळे या ठिकाणी उपस्थित पत्रकार बांधवांना प्रमाणपत्राच्या या ठिकाणी वाटप करूया आणि उर्वरित जे काही मान्यवर आहेत ते या ठिकाणी त्यानंतर आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. यापूर्वी पोलीस स्टार न्यूज या दिनदर्शिकेचं या ठिकाणी विमोचन होणार आहे. मनीष हजारे सर संस्थापक संपादक असतील, त्यानंतर जिल्हा प्रतिनिधी रामप्रसाद काबरा सर आहेत, मराठवाडा प्रतिनिधी इस्माईल शेख यांना मी विनंती करतो की आपण आपल्या दिनदर्शिकेच्या प्रमुख पाहुण्याच्या हस्ते विमोचन करून घ्यावं.